नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सेवाभावी उपक्रमांमुळे स्मिताताई गायकवाड यांच्या पाठीशी जनता असून भविष्यात त्या मनपा सभागृहात दिसतील असा विश्वास आमदार चेतन तुपेपाटील यांनी हडपसर येथे बोलताना व्यक्त केला. विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाच्या ओबीसी महिला आघाडी शहर सरचिटणीस स्मिताताई गायकवाड यांनी स्मित सेवा फाउंडेशन आणि GOYN संस्थेच्या संयुक्त विद्यमाने भव्य नोकरी महोत्सवाचे आयोजन केले होते. यावेळी उद्घाटक या नात्याने आमदार चेतन तुपे हे बोलत होते. या प्रसंगी भाजपाच्या ओबीसी मोर्चा महिला प्रदेश संयोजिका उज्ज्वला हाके, आरपीआयच्या महाराष्ट्र प्रदेश आघाडीच्या आरपीआयच्या महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा शशिकला वाघमारे, हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी, भाजपा नेते गणेश घुले, संदीप लोणकर, उद्योजक तुषार गायकवाड, भाजपा महिला मोर्चा नेत्या वंदना कोदरे, स्वाती कुर्णे, सीमा शेंडे, पल्लवी केदारी, शोभा लगड, ओबीसी शहर चिटणीस गोविंद कांगणे, सविता हिंगणे, शक्तिसिंग कल्याणी, मारुती पवार, सोनल कोदरे, अलका शिंदे, संगीता पाटील, रेखा आबनावे, निकिता निंगाले, भावना कांबळे, सुनीता रायकर, विमल वागलगावे, अश्विनी बिडवे, अण्णा बांदल, काशीनाथ भुजबळ, आशा भूमकर, अंजली शहा, रेणुका गड्डा, प्रीती उत्तरकर, भाजपा कार्यकर्ते, स्मित सेवा फाउंडेशनचे सदस्य यावेळी उपस्थित होते. उत्तम शिक्षण, सर्वांना उपलब्ध रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी हाच मार्ग आपणाला जगातील प्रथम क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवू शकतो. या ध्येयाने प्रेरित होऊन आजचा भव्य नोकरी महोत्सव आयोजित केल्याचे यावेळी बोलताना स्मिताताई गायकवाड यांनी सांगितले. शेकडो गरजू विद्यार्थ्यांनी यावेळी या नोकरी मेळाव्याचा लाभ घेतला. सचिन भोपाळ, शहाजी रांधवण, सौरभ काकडे, अपर्णा साठे, योगेश कुंभारकर यांचे या नोकरी मेळाव्यासाठी सहकार्य लाभले. पाहूया हा वृत्तांत.
या सगळ्या टीमचं काम समोर दिसतंय आणि चारी बाजूला मान वळवावी लागते. एवढे फोटो तुम्ही लावलेत, एवढे प्रचंड कार्यक्रम घेतलेत आणि संदीपजींनी सांगितल्याप्रमाणे सतत समाजाप्रती कटिबद्ध राहून समाजाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी कोणीतरी काम करावं लागतं आणि स्मिताताई ते तुम्ही काम करताय, ह्या आमच्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची आणि समाजाच्या आनंदाची गोष्ट आहे. खरं तर आपण ज्यावेळी काम करत असतो त्यावेळी कुठल्याही आमदाराला, नगरसेवकाला, खासदाराला, मंत्र्याला विचारा, यातलं सगळ्यात अवघड काम कुठलं, तर एखाद्याला नोकरी मिळवून देणं. आणि तुम्ही आज चौथा नोकरी महोत्सव घेताय. तुमचे म्हणजे जसं आपण म्हणतो मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं निश्चित तुमचे पाय उद्याच्या काळात महानगरपालिकेमध्ये दिसल्याशिवाय राहणार नाहीत. कारण शेवट समाज त्याला लक्षात ठेवत असतो जो काम करत असतो, जो काम करतो, जो लोकांच्या अडीअडचणीला धावून जातो, लोकांना मदत करतो, लोकोपयोगी कामं करतो, त्याच्याच मागे समाज उभा राहतो.
शेवट आज इथं 10 कंपन्या आल्यात. या 10 कंपन्या वेगवेगळ्या आलेल्या आहेत आणि त्याच्यात अनेकांना मनुष्यबळ लागणार आहे. त्याच्यामुळं हे अतिशय चांगलं काम आपल्या हातून होतं आहे.
स्मिताताई नेहमीच छोटे मोठे उपक्रम सतत या भागामध्ये घेत असते की जे समाजातल्या सर्व स्तरातील लोकांसाठी फार उपयुक्त असतात. 80% राजकारण, 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा जो खरं तर मूलमंत्र सर्वजण जपत असतात, पण ती स्वतःच्या आयुष्यामध्ये हा उपक्रम किंवा ही म्हण, हे जे महत्त्वाचं वाक्य आहे, ही स्वतःच्या आयुष्यामध्ये खरोखर खरं करत असते. आणि आजचा जो नोकरी महोत्सव घेतला त्यासाठी पुणे शहराच्या आसपास असणाऱ्या अनेक कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. अनेक युवक युवती या ठिकाणी नोकरी त्यांना मिळेल या आशेने त्यांना ही संधी प्राप्त व्हावी म्हणून आलेले आहेत. मी सर्वांना शुभेच्छा देते.
समाजामध्ये, भारतामध्ये जे बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, तर त्या त्या अनुषंगाने ते प्रमाण कमी होण्यासाठी मी हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे की जेणेकरून आता जस्ट एकाशी मी बोलत होते तेव्हा मला त्यांनी सांगितलं की त्यांना काल रात्री कुठल्या कंपनी मालकाचा फोन आला, म्हणे की ते एका एक तरुण आत्महत्या त्यांनी केलेली आहे. तर त्या म्हणजे हे असे लोक, तरुणांच्या आत्महत्याचं प्रमाण खूप बेरोजगारीमुळे वाढत आहे. तर त्याच्यामुळे माझा काहीतरी खारीचा वाटा म्हणून मी हे रोजगार मेळावा ठेवत आहे. हा माझा साधारण चौथा रोजगार मेळावा आहे की जेणेकरून आपल्या भागातील जे तरुण तरुणी आहेत त्यांना चांगला जॉब मिळावा. आता इंडिव्हिज्युअली तर रोजच्या रोज माझ्याकडे येतच असतात, पण तरी मला खूप प्रमाणात मागणी आली की मग मी या पद्धतीने रोजगार मेळावा आयोजित करीत असते. आज आपल्या रोजगार मेळाव्यामध्ये साधारण 10 कंपन्या आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील आलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे आपल्या तरुण तरुणींना चांगल्या संधी मिळावेत त्यासाठी मी रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आणि सर्वांना उत्तम, आपले मोदीजींचं पण म्हणणं असंच आहे की सगळ्यांना उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे आणि उत्तम शिक्षण मिळालं तर सर्वांना चांगले रोजगार मिळाले पाहिजे आणि रोजगार आणि स्वयंरोजगार हे दोन्हीसाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. मोदीजींनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने अगर आपण वाटचाल केली तर आपण नक्कीच 2047पर्यंत अव्वल नंबर असू, पण त्यासाठी मोदीजींना फॉलो करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मला फक्त एकच म्हणायचं आहे की प्रत्येकाने आपल्या समाजासाठी काहीतरी खारीचा वाटा देणं गरजेचं आहे. मी उत्तम शिक्षण, सर्वांना रोजगार आणि स्वयंरोजगाराची संधी हाच मार्ग आपल्याला जगातील सर्वप्रथम क्रमांकाची अर्थव्यवस्था आपल्याला बनवू शकते. त्यासाठी सर्वांनी मोदीजींवर विश्वास ठेवून आपल्याला पुन्हा आपला आता विधानसभा असतील किंवा महानगरपालिका असतील त्याच्यामध्ये आमच्या महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्यावे.
नोकरी मिळत नसल्यामुळे अनेकजण आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा बेरोजगार आहेत, अक्षरशः ते खचले जात आहेत की मानसिकदृष्ट्याही खचले जातात. पण स्मिताताईंनी अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामुळे इथे ज्यांना रोजगार मिळणार आहे त्यांच्यामध्ये मोठा उत्साह असा निर्माण होणार आहे. खरं पाहिलं तर मी ज्यांना या ठिकाणी नोकरी मिळणार आहे त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करते आणि स्मिताताईंचं या ठिकाणी अभिनंदन करते.
ताईंनी असेच कार्यक्रम घ्यावं आणि गोरगरिबांसाठी एवढे चांगल्या पद्धतीने असे त्यांना उपयोग व्हावा त्या पद्धत त्याचा आणि त्यांना ताईंना इलेक्शनसाठी पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप आमच्याकडनं, आमच्या पूर्ण टीमकडनं शुभेच्छा. धन्यवाद.